आताची मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्याच्या कारला चौक येथील शनी मंदिर परिसरातील गणेश काकाणी यांच्या घराला इलेक्ट्रिक बाईकमुळे आग लागली आहे. या आगीमध्ये तीन इलेक्ट्रिक बाईक जळून खाक झाले असून घराचा पहिला माळा चांगलाच जळालाय. या आगीमध्ये घरात सहा जण अडकले होते आणि स्थानिक नागरिक नगरसेवक परवेज खान, नौशेद शेख, इम्रान केसर, नवाज लांबा व त्यांच्या सहकार्यानं दुसऱ्या माळ्यावर अडकलेल्यांना वाचवण्यात यश आलंय. तर तिसऱ्या माळ्यावर अडकलेल्या अग्निशामक दलांकडून वेळेच वाचवण्यात आलेले आहे. त्यामुळे काकाणी परिवार सुखरूप असल्याची माहिती पोलिसांकडून सांगण्यात आली आहे. आताच्या घडीची महत्त्वाची बातमी आपण बघतोय वर्ध्यातून. वर्ध्यात अचानक इलेक्ट्रिक बाईकने आग लागलेली आहे. वर्ध्याच्या कारला चौकातील शनी मंदिर परिसरातील घटना असून आगीत तीन इलेक्ट्रिक बाईक जळून खाक झाल्याची माहिती आहे. आताची मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्याच्या कारला चौक येथील शनी मंदिर परिसरातील गणेश काकाणी यांच्या घराला इलेक्ट्रिक बाईकमुळे आग लागली आहे. या आगीमध्ये तीन इलेक्ट्रिक बाईक जळून खाक झाले असून घराचा पहिला माळा चांगलाच जळालाय. या आगीमध्ये घरात सहा जण अडकले होते आणि स्थानिक नागरिक नगरसेवक परवेज खान, नौशेद शेख, इम्रान केसर, नवाज लांबा व त्यांच्या सहकार्यानं दुसऱ्या माळ्यावर अडकलेल्यांना वाचवण्यात यश आलंय. तर तिसऱ्या माळ्यावर अडकलेल्या अग्निशामक दलांकडून वेळेच वाचवण्यात आलेले आहे. त्यामुळे काकाणी परिवार सुखरूप असल्याची माहिती पोलिसांकडून सांगण्यात आली आहे. आताच्या घडीची महत्त्वाची बातमी आपण बघतोय वर्ध्यातून. वर्ध्यात अचानक इलेक्ट्रिक बाईकने आग लागलेली आहे. वर्ध्याच्या कारला चौकातील शनी मंदिर परिसरातील घटना असून आगीत तीन इलेक्ट्रिक बाईक जळून खाक झाल्याची माहिती आहे.